आपण अशी गवारी घेतलेली आहे बघा. अपर्णास किचनमध्ये आज आपण गवारीची भाजी करणार आहे. ही गवारी मी मोडून ठेवलेली आहे. अशी कोवळी गवारी आणि छोटी गवारी हवी बघा. कधी कधीही गवारी घेताना कशी घ्यायची ते पाहूया. अशी छोटी छोटी गवारी पाहिजे बघा. देशी गवारीमध्ये सुद्धा चार पाच प्रकारची वेगळी वेगळी गवारी असते. अगदी जी हिरवीगार असते दिसते ना आपल्याला, तर ती देशी गवारी नसते, ती मोठी मोठी असते. आता ही अशी निवडायची, दोन्ही टोकं काढून टाकायची. याची ही असं दोरा असतो ह्याला कडेला, थोडंसं जून असली तर तसं होतं. हे बघा, मी निवडून ठेवलेली आहे कारण आपल्याला निवडायला खूप वेळ जातो गवारीला. हे असं नवीन मुलींना माहिती नसतं, कारण ते तोंडात खाताना ना चांगलं नाही वाटत. आणि गवारीची भाजी ना बहुतेकांना आवडते. गवारीची भाजी ही बऱ्याच जणांची आवडती भाजी आहे, पण ती छान केली ना की खूप आणखीनच मस्त होते गवी चवीला. तर आज अपर्णास किचनमध्ये आपण करणार आहे गवारीची भाजी. मी अपर्णा तुमचं सर्वांचाच खूप स्वागत करत आहे. माझ्याही आवडीची भाजी आहे ही. कुठलीही भाजी अशी भरपूर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यावी, कारण बाहेर माती वगैरे बसलेली असते, आणि निवडण्यापूर्वी धुवावी. निवड मी दाखवण्यासाठी हे तुम्हाला आत्ता घेतली, पण शक्यतो निवडण्याआधी धुवायची. आता इथे आपण एक चमचाभरच तेल घ्यायचं आहे बघा. त्यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि आपण जी गवारी धुतलेली आहे ही ही मी सगळं पाणी काढून निथळली आहे, ही या तेलामध्ये घालायची आणि भाजून घ्यायची. गवारी ही एकच भाजी अशी आहे की ती आधी भाजावी लागते थोडी, म्हणजे त्याची चव आणखीन छान होते. आणि शक्यतो लोखंडी कढई किंवा अशी पितळ्याची कढई घ्या तुम्ही. लोखंडी कढईत अशा भाज्या छान होतात, पण थोड्या काळ्या पडतात, म्हणून आता आपण ही मी पितळ्याची कढई घेतलेली आहे. एरवी घरात करताना मी लोखंडी कढई मोस्टली वापरत असते, कारण रोजच्या भाज्या लोखंडी कढईत केल्या की आपल्याला आयर्न पोटात जातं आणि आपल्याला महिलांना तर माहिती आहे सगळ्यांना लोहाची कमतरता असतेच असते. पाच एक मिनिट तरी परतायची, अर्धी शिजली पाहिजे ही परतताना. शक्यतो कोवळी गवारी असावी, फार जून आत दाणे तयार झालेली नसावी. बघा भाजून झालेली आहे आपली. एक मोठा चमचा तेल घेतलंय, त्यामध्ये आपण फोडणी घालायचीसाठी पहिल्यांदा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. थोडंसं जिरं असेल तुमच्या डब्यात तर लगेच जिरंही घालायचं.
ही फोडणी महत्त्वाची आहे. मोहरी चांगली उडल्यावरती छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा. आजकाल हिंगामध्ये पावडर असते मिक्स, म्हणून थोडा जास्त लागतो. हळद असं हे सगळं आपण घातलेलं आहे. मोहरीचं तडतडणं थांबलं की आपण त्यामध्ये कांदा घालायचा. आता काही जण यामध्ये डाळही घालतात, कांदा घालतही नाहीत, पण थोडा कांदा हा स्वयंपाकात कधीही असावा. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं की कांदा मऊ होतो, अगदी लगेच नाही पण थोडा परतल्यावर घालायचं आणि झाकण ठेवायचं. अगदी लाल असा कांदा नाही करायचा. कांदा परतलेला आहे आपण चांगला. आणि आता त्यामध्ये आपण तिखट, तुमच्या घरात जे काही तिखट तुम्ही वापरत असाल, म्हणजे शक्यतो चटणीचं तिखट असतं ते आपल्याला ह्या रोजच्या भाज्यांना चांगलं. चटणी कशी छान व्हावी याचाही आपला व्हिडिओ आहेच, तेही पाहत जावा, कारण तिखट चांगलं तर वर्षभर स्वयंपाक छान होतो. असं हे आधीच घातलेलं आहे आपण, कारण आपली गवारी निम्मी शिजलेली आहे परतल्यावरती. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट एक दोन चमचे. कोरडी भाजी जर तुम्हाला आवडत असेल तर थोडी अशी चालते, पण त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी जर घालायचं असेल तर ते आपण गरम पाणी घालायचं. म्हणून पूर्वी ताटली ठेवून त्याच्यावर पाणी ओतलं जायचं आणि ते पाणी घालायची पद्धत होती. आता हे मी गरम केलेलं आहे पाणी असं एक अर्धी वाटी, आणि ते घालणार आहे. म्हणजे जरासा रोज चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर असलं तर एकदम कोरडी बरं वाटत नाही, म्हणून यामध्ये आपण गुळाचा खडा छोटा घालायचा, ते सुद्धा तुम्हाला पद्धत असेल तर घाला. गुळामुळे चवही चांगली राहते. आणि झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरती भाजी अशी छान शिजायला लागली आहे आणि त्याचा रंगही चांगला झालेला आहे. जर तुम्ही प्रथमच व्हिडिओ पाहत असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही लगेच क्लिक करा. भाज्या व्यवस्थित शिजू द्याव्या कुठल्याही. आपण वर कोथिंबीर थोडी घालायची आणि आपली ही भाजी तयार झालेली आहे.